नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की खरीप दोन हजार पंचवीस मध्ये राज्यातील शेतकऱ्यांना अतोनात म्हणजेच की शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. भरपूर सारे असे शेतकरी की त्यांच्या थोडंसंही पीक त्यांच्या हाती लागले नाही व त्यांचे अतोनात त्या ठिकाणी नुकसान झालेले आहे व पूर्णपणे बाधित झालेले शेतकऱ्यांकडे पुढचा हंगाम घेणे इतके सुद्धा पैसे राहिलेले नाहीये. व म्हणजेच की अशी आशा आहे की म्हणजे पार्श्वभूमीवरती प्रत्येक शेतकऱ्याला वाटप की आपल्याला काहीतरी कर्ज घेतलेले ती कर्ज माफ व्हावी, यासाठी मोठी मागणी केली जाते की शेतकऱ्यांनी गेल्या दोन तीन वर्षापासून नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेले जी काही थकीत कर्ज आहेत त्या बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी यावर्षी कर्ज घेतलेले आहे. त्या शेतकऱ्यांना म्हणजेच की कर्ज आता हंगाम पूर्णपणे हातातून गेल्यामुळे कशी काय फेडायची हा देखील त्यांच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण झालेला आहे व याच अनुषंगाने शेतकऱ्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी ही मागणी केली जात आहे. यासाठी एक मोठं आंदोलन देखील उभं करण्यात आलेलं आहे. आंदोलनाचा अतिशय मोठा पाठिंबा देखील मिळालेला आहे. म्हणजेच की आता कर्जमाफी घेऊनच येणार अशा प्रकारचा चर्चा उदाहरणा केली जात आहे की एवढं मोठं आंदोलन आहे की सरकार आता डायरेक्टली कर्जमाफी जाहीर करेल, परंतु आंदोलन करता आणि काही शेतकरी नेते आहेत ते सरकार यांच्या बैठकीमध्ये बैठक झाली व बैठक झाल्यानंतर पुढे सरकारच्या माध्यमातून जी आर निर्गमित केल्या, ज्यामुळे एक समिती गठीत उच्च म्हणजे की उच्चस्तरीय समिती गठीत करून अभ्यास करेल की त्यांच्यानंतर निर्णय दिला जाणार आहे की तिथून पुढे तीन महिन्यामध्ये कर्जमाफीची जी काही प्रक्रिया आहे ती पूर्ण केली जाणार आहे. म्हणजेच की आता तीस जून पर्यंत ही प्रक्रिया राबवली जाणार आहे. म्हणजेच की तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत राबवली. त्या ठिकाणी शब्द देण्यात आलेला आहे की आता ही पुन्हा एकदा अभ्यास आहे. मग अभ्यास बऱ्याच साऱ्या माध्यमातून सांगण्यात येईल की कुठेतरी शेतकऱ्यांना गंडवण्यात आलं वगैरे वगैरे, परंतु असा नेमका काय अभ्यास आहे समिती गठीत करण्यात आली आहे की कर्जमाफी म्हणजेच की आज केली काय आहे, म्हणजेच की आज काही माझ्याकडे डाटा आहे किंवा जे एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसचा आर बी आय गाईडलाईन्स आहे त्या आर बी आयचा जो जी आर आहे त्या जी आर ती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तुम्ही तिथं बघू शकता. शेतकऱ्यांची जी काही थकीत कर्जमाफी आहे व या दोन हजार पंचवीस पर्यंत जी काही माफ केलेली जाऊ शकत होती मात्र केले जाऊ शकतं, त्यांच्या सरकार आजही कर्जमाफीची घोषणा करू शकत होतं, परंतु केली जाऊ शकते. परंतु एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत काही कर्जमाफी केली तर या हंगामासाठी शेतकऱ्यांना कर्ज घेतली म्हणजेच की दोन मध्ये खरीप हंगाम दोन हजार पंचवीस मध्ये त्या शेतकऱ्यांच्या कर्जाची, कारण शेतकऱ्यांना पूर्णपणे बाधित झालेले आहे. म्हणजेच की मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी कर्जमाफी होणार नाही, बँकांनी मोठ्या प्रमाणात तगदा लावला म्हणून कर्ज भरली व त्या शेतकऱ्यांना काय बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी कर्ज बँकांना परस्पर नवी जुनी केली किंवा सा-, बऱ्याच साऱ्या मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या माध्यमातून आपल्या कर्जाचे रिस्ट्रक्चरिंग म्हणजेच की अर्थात नवं जुनं केलं, पुनर् म्हणजेच की पुनर्गठन केलं. पुनर्गठन केली कर्ज हे कर्ज माफीत बसत नाही व भरलेली कर्ज ही मा-, कर्जमाफीत बसत नाही.
व अशा क या ठिकाणी त्या हंगामामध्ये नवीन कर्ज घेतली तो शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त झाला, त्या शेतकऱ्यांचा कर्जमाफीचं काय? त्या शेतकऱ्यांची कर्जमाफीची जी काही थकीत रक्कम आहे ती एकतीस मार्च दोन हजार पंच सव्वीसला येणार. आणि मग आता सरकारने समिती गठीत करायला सांगितलं आहे की एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये तो डाटा दिला जाणार आहे. पुढे जूनपर्यंत कर्जमाफी जूनपर्यंत कर्जमाफी ही समिती हा प्रकार कशासाठी अभ्यास करे चाललेला आहे. म्हणजेच की आता एकतीस डिसेंबर दोन हजार सव्वीसच्या ज्या गाईडलाईन्स आहेत त्या आर बी आयच्या आर बी आयच्या गाईडलाईन्स पूर्णपणे आपण पू पार्श्वभूमीवरती तुम्हाला सांगणार की कर्जमाफी केली मनमोहन सिंग साहेबांनी. कर्जमाफी केल्यानंतर जे काही वेगवेगळे राज्य आहे त्या राज्याच्या माध्यमातून सुद्धा बऱ्याच साऱ्या ठिकाणी कर्जमाफीची किंवा काही छोटे छोटे निर्णय घेतले जाते. परंतु राज्यांना आर्थिक व्यवहार विषयक शिस्त लावण्यासाठी मनमोहन सिंग साहेब पंतप्रधान असताना, पी चिदंबरम हे अर्थमंत्री असताना हा कायदा आणण्यात आलेला आहे की ज्यांच्यामध्ये राज्यांना आर्थिक शिस्त लावण्यासाठी त्यांच्या काही अमेंडेट्समध्ये करण्यात आलेले आहे की पुढे जेटली साहेब अर्थमंत्री झाले, त्यांच्यानंतर आणखीन काही दोन हजार अठरामध्ये बदल झालेले आहे. याच अनुषंगाने आता अंतर्गत नवीन गाईडलाईन्स निर्गमित करण्यात आल्या. या गाईडलाईन्सला निर्गमित करत असताना सरकारला कर्जमाफी करत असताना फक्त थकीत कर्जाची कर्जमाफी करता येते. जे काही कर्ज आहे ही काही कर्ज असतील फक्त आणि फक्त थकीत कर्जासाठी कर्जमाफी करता येते व सरकारला करत असताना ती कर्जमाफी नैसर्गिक आपत्तीमध्ये कोणत्या कलमीटसाठी दिली जाणार आहे अभ्यास करावा. ही ती खर्च म्हणजे कर्जमाफी गरजेची आहे. म्हणजेच की आता धन्यवाद.